अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षाने मांडलेल्या 293च्या प्रस्तावावर या निमित्तानं बोलताना एक राज्यातली जी काही शेतकरी विरोधी जे धोरण आहे या संदर्भात बोलत असताना अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि मानव निर्मिती झाल्यापासून हा तालुका दुष्काळ आणि 100% आवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आज इथं मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेब बसलेले आहेत. खरं तर त्या 40 या शासनानं जे 40 तालुके दुष्काळ म्हणून जाहीर केले त्या यादीत खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सगळ्यात जत तालुका येणं अपेक्षित होतं, पण तो आलेला नाही. पण ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्यावर मी या संदर्भात सारखा पाठपुरावा केल्यानंतर दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून जाहीर केला आणि मग थोड्याफार प्रमाणात या दुष्काळ सदृश परिस्थितीचे जे काही थोडाफार फायदा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला. आज तालुक्यातली जी परिस्थिती जर बघितली की तालुक्यात प्रामुख्यानं द्राक्ष, डाळिंब आणि ड्रॅगन फ्रूट म्हणजे कमी पावसात म्हणजे कमी पाण्यावर येणारी पिकं ही प्रामुख्यानं या दुष्काळी तालुक्यात घेतला जातो. आणि या तालुक्यातली पिकं घेत असताना आज ज्या हमीभावाची जर बघितलं तर जे द्राक्षाला मिळणारं किंवा बेदानाला येणारा जो रेट आहे तो जर बघितला तर गेल्या 5 वर्षात जी काही खताच्या मशागतीसाठी जो काही खर्च बघितला तर हा साधारणतः जवळजवळ 3 ते 3.5 लाख रुपये पर एकरी येतो. आणि मग हे येत असताना द्राक्षाला प्रत्यक्षात आता जर भाव मिळाला तर साधारणतः 60 आणि 70 रुपये 4 किलोच्या पेटीला आज मिळतोय. आणि बेदाण्याला जर बघितलं, कालच जत तालुक्यात मार्केट कमिटीच्या माध्यमातून, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज बेदाण्याचे सौदे सुरू केले. पण ते सौदे सुरू करत असताना व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जो काही दर मिळाला तो दर बेदाण्याला साधारणतः 230 रुपये मिळाला. म्हणजे अशा पद्धतीची जी काही आपली महाराष्ट्राच्या राज्यानं ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर, ज्या शेतकऱ्यांना हमीभाव ज्या पिकांना मिळायला पाहिजे होता तो आज मिळताना दिसत नाही. प्रामुख्यानं डाळिंबाचं पीक घेतलं जातं. डाळिंबाच्या पिकाला सुद्धा जी रोगराई आज मोठ्या प्रमाणावर होते, मी या आद्या सुद्धा प्रत्येक अधिवेशनात या माध्यमातून डाळिंबी पिकाच्या रोगराईच्या संदर्भात जे काही आपल्या माध्यमातून या राज्य शासनाला जागा करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला होता, त्या रोगराईचा वाढता प्रादुर्भाव या संशोधन होणं हे खरं प्रामुख्यानं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, खास करून जत तालुक्यात ड्रॅगन फ्रूटचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज पीक घेण्याचा प्रयत्न हे शेतकरी करतायत, पण त्याला खऱ्या अर्थानं जो निर्यात बंदीच्या धोरणामुळं त्यामुळे ज्या काही त्या शेतकऱ्याच्या पिकांना रास्त भाव मिळत नाही, आज ही सुद्धा शोकांतिका या निमित्तानं आपल्या समोर येते. अध्यक्ष महोदय, ज्या दुष्काळी तालुक्यात थोडंफार शेतीला संलग्न असलेला दुग्ध व्यवसाय या निमित्तानं या तालुक्यातला शेतकरी करतोय. आज मोठ्या प्रमाणावर दुग्ध व्यवसाय वाढत आहे, त्याच्याबरोबर प्रक्रिया करून वेगवेगळे उत्पादन आज या निमित्तानं या तालुक्यातला शेतकरी करण्याचा प्रयत्न करतोय. पण आज दुधाला जो काही भाव मिळतोय तो भाव जर विचारात घेतला तर त्याला जे काही सुग्रास आणि पेंड देतो त्याचे सुद्धा आज या ठिकाणी त्याला योग्य रास्त भाव मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. एकीकडे राज्य शासनानं जो हमी भाव दिला लिटर मागे 28 रुपये, पण त्याला बरोबर येताना बरोबर त्या अनुदान 5 रुपये केलं, पण खऱ्या अर्थानं जोपर्यंत या तालुक्यातल्या दुष्काळी तालुक्यातल्या पशुधनाच्या माध्यमातून जो शेतकरी आपला जगायचा प्रयत्न करतोय त्यांना कुठेतरी आज या निमित्तानं लवकरात लवकर अनुदान या निमित्तानं मिळणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातल्या सगळ्यात मोठी जर बिकट परिस्थिती असेल तर ती पाण्याची. पाण्याच्या आज सगळ्यात मोठा दुष्काळी तालुका आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा असलेला तालुका, या तालुक्याच्या निमित्त या तालुक्याला पाणी आज दुष्काळाची परिस्थिती आहे आणि 58 टँकर आता सध्या सुरू आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्या 58 टँकरच्या माध्यमातून जे काही लोकांना पाणी मिळतंय, एक तर त्याचा PS कुठेतरी चेक केला जात नाही, म्हणजे त्या माध्यमातून मिळाल्या टँकरच्या माध्यमातून मिळणारं पाणी हे दर्जेदार मिळत नाही आहे. ही सुद्धा आज या निमित्तानं आम्ही आपल्या शासनाच्या लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, जे जवळजवळ MSCBच्या बाबतीत जर मांडायचं झालं तर गेली 2-2.5 वर्षाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे आणि त्याचबरोबर DPDCच्या माध्यमातून जवळजवळ नवीन MSCBचे TC तयार करण्यासाठी 156 प्रस्ताव आज नवीन TCचे आज तयार आहेत, पण त्यांना कुठेतरी लवकरात लवकर मंजुरी करून या तालुक्यातला दुष्काळी तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न या निमित्तानं व्हावा. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर नाथाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील 15 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे आणि आता याच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यात 21 जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून या निमित्तानं जत सारख्या दुर्गम